नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि प्रवेशाच्या विशेष फेरी क्रमांक दोनसाठी आवश्यक असणारी गोष्ट म्हणजे रिक्त जागा. या रिक्त जागांची ज्या प्रदर्शित केल्या जाणार आहेत किंवा जाहीर केल्या जाणार आहेत त्या आज सकाळी अकरा वाजेपर्यंत त्या प्रदर्शित केल्या जाणार आहेत. म्हणजे तुम्हाला त्या माहिती होतील किंवा आपण वेबसाईटवर गेला तर त्या तुम्हाला त्या त्या कॉलेजच्या स्ट्रीम कोड टाकल्यानंतर व्हॅकन्सी लिस्ट तुम्हाला पाहायला मिळेल, म्हणजे किती जागा आहेत. आता यामध्ये आपण नेमकं काय बघायचं आहे तर पहिल्यांदा व्हॅकन्सी लिस्ट तपासून बघायची आहे. जे तुमचे पसंतीचे कॉलेजेस तुम्ही जी काही निवडली असणार आहेत, कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त दहा, तर या ठिकाणी आपण पसंतीक्रम देत असताना स्ट्रीम कोड त्या कॉलेजचा माहीत असायला पाहिजे किंवा ज्याला आपण चॉईस कोड म्हणतो तो बघा. त्याच्या साहाय्यानं त्या कॉलेजमध्ये मॅनेजमेंट कोटा असेल, मायनॉरिटी कोटा असेल किंवा कॅप ॲडमिशन्स म्हणून असणारे आहे किंवा कॅप थ्रू होणारे ॲडमिशन्स, त्याला एकूण जनरल असं आपण म्हणतो, तर हे सगळी जागा तिथं आहेत का आणि आपलं पाठीमागचं कट ऑफ पुन्हा बघावं लागेल पाचव्या राऊंडचा म्हणजे विशेष फेरी क्रमांक एकचा. तिथं आपलं जनरलमध्ये फक्त बघायचं, इतर कॅटेगरीमध्ये बघायचं नाही. कट ऑफ जनरल कॅटेगरीमध्ये रिमेनिंग सीट्समध्ये जर आपण बघितलं तर ते मार्क्स तिथं तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच्याजवळ आसपास तुम्ही आहात का, रिकाम्या जागा किती आहेत, मग मी अर्ज भरला तर मला तिथं प्रवेश मिळेल का, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार विद्यार्थी आणि पालकांनी आज ह्या रिक्त जागा जाहीर झाल्यानंतर करायचा आहे आणि त्याचं प्लॅनिंग सेंट पर्सेंट ॲडमिशन घेण्यासाठी तयार होणं आज गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपली तयारी पण असणारी आहे. बऱ्यापैकी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला त्या गोष्टी समजू लागलेल्या आहेत. त्यामुळं ऑन पेपर तुमचं वर्क जितकं व्यवस्थित होईल तितकं अर्ज भरताना कुठं अडचण येणार नाही. आणि बऱ्याच वेळा असं होतं की मग प्राधान्यक्रम एक दिला आणि मग कॉलेज जाऊन बघितलं. मी वेळच्या वेळी सांगितलेलं आहे की कॉलेजेसची माहिती काढा आणि मगच प्राधान्यक्रम ठरवा. म्हणजे रिक्त जागा आहेत का बघा, त्यानंतर कट ऑफ कितीचा आहे बघा आणि तुमचे मार्क्स बघूनच प्राधान्यक्रम ठरवणं गरजेचं आहे. आता यामध्ये जे ए टी के टी धारक विद्यार्थी असणारे आहेत की जे आता फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीसला बसणारे आहेत, ते देखील रजिस्ट्रेशन आजपासून म्हणजे उद्यापासून पंधरा सोळा सतरा या तीन दिवसामध्ये सर्व विद्यार्थी ज्यांना प्रवेश मिळालेला नाही ते प्रवेश रद्द करून दुसरी शाखा बदलू शक बदलू शकणारे किंवा पुन्हा प्रवेश घेऊ इच्छिणारे ए टी के टी धारक हे सगळेच विद्यार्थी उद्या पंधरा सोळा सतरा या तीन दिवसामध्ये आपण ऑनलाईन संमती द्यायची आहे. म्हणजे जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी रजिस्ट्रेशन करायचं आहे ए टी के टी धारकांच्या सहित, पुन्हा त्यांनी अर्ज भाग एक भरायचा आहे, त्यानंतर अर्ज भाग दोनमध्ये प्राधान्यक्रम भरून ते दोन्ही फॉर्म लॉक करायचे आहेत, प्रिंट काढून घ्यायचे आहे आणि सबमिट करणं गरजेचं आहे. आता यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की माझी काही डॉक्युमेंट्स आता मिळालेली आहेत तर तुम्ही डॉक्युमेंट देखील ती अपलोड करू शकता, काही अडचण येणार नाही. पण या घडीला तुमचं जे प्रवेश, तुम्हाला जे प्रवेश दिले जाणारे आहेत हे सगळे प्रवेश हे जनरल कॅटेगरीमधून असणारे आहेत. पण जनरल कॅटेगरी याचा अर्थ मेरिटनुसार आणि पसंतीक्रम दिलेला जो असणार आहे त्यानुसार असणारे आहेत. पण याचा अर्थ असा होत नाही की तुम्हाला एखादं डॉक्युमेंट मिळालं ते अपलोडच करायचं नाही, कारण कॉलेजमध्ये गेल्यानंतर तुम्ही त्या कॅटेगरीसाठी जे काय आवश्यक फॅसिलिटी असणार आहे त्यासाठी ज्यावेळी तुम्ही क्लेम कराल त्यावेळेस तिथं डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे. त्यामुळे अर्ज भाग एकमध्ये काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे राहिले असतील तर ते निश्चित तुम्हाला उपलब्ध झाले असतील तर तुम्ही ती करू शकता. हा एक यातला महत्त्वाचा भाग असणारा आहे. काही विद्यार्थी असे आहेत की सर आता मला ही शाखा नको आहे, मला दुसऱ्या शाखेमध्ये प्रवेश घ्यायचा आहे. ठीक आहे, तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्हाला आहे तो प्रवेश ठेवून पुन्हा दुसऱ्या फेरीमध्ये भाग घेता येत नाही. हा एक यातला महत्त्वाचा भाग आहे. सगळ्यात महत्त्वाचा आहे की प्रवेश तुमचा रद्द केलेला असला पाहिजे, तो कॅन्सल असला पाहिजे आणि मग तुम्ही दुसऱ्या शाखेसाठी, महत्त्वाचं म्हणजे पार्ट दोन आहे जो अर्ज भाग दोनमध्ये तुम्हाला स्ट्रीम सिलेक्ट करताना मात्र पहिली सोडून दुसरी करा, नंतर लँग्वेज सिलेक्ट करा, पण त्यावेळेस तुम्हाला पुन्हा कॉलेजेसची यादी नव्यानं तिथं भरावी लागणारी आहे, प्राधान्यक्रम. पण हे सगळं करत असताना कट ऑफ आणि रिक्त जागा आज ज्या जाहीर होणाऱ्या आहेत याचा मेळ घालायला शिका, कारण मायनॉरिटी असेल, मॅनेजमेंट असेल किंवा कॅप ॲडमिशन्स असणारे आहेत, ह्या सगळ्या जागा तुम्हाला आज बघायला मिळतील. कागदावर आणा सगळं माहिती घेऊन आणि त्याप्रमाणेच प्राधान्यक्रम ठरवून फॉर्म लॉक करायला विसरू नका. आणि ही प्रोसेस सुरू होणार आहे कधीपासून? उद्यापासून सुरू होणार आहे. त्यामुळं स्पेशल राऊंड जो टू असणार आहे, विशेष फेरी क्रमांक दोन आपण म्हणूया, त्याचे अनुषंगानं एक स्वतंत्र व्हिडिओ मी काढलेला आहे सविस्तर माहिती म्हणून, तर त्याची Link मी देतोय, ती एकदा तुम्ही बघा, पात्र कोण आहे. त्या अनुषंगानं उद्यापासून पंधरा सोळा सतरा उद्या सकाळी दहा वाजल्यापासून ती प्रोसेस चालू होईल. तर आपण प्रवेश घेण्याच्या दृष्टिकोनातूनच प्राधान्यक्रम द्या. थेट त्या त्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जाऊन तुम्ही भेटा की रिक्त जागा तुमच्या एवढ्या आहेत सर, मी इंटरेस्टेड आहे, तुमच्याकडे काही अर्ज आलेत का, नसतील तर मी भरतोय आणि प्रवेशाच्या दृष्टिकोनातून आत्ताच आखणी तुम्ही करायला काही हरकत नाही. पुढची फेरीचं नियोजन काय असेल याबद्दल कुणालाही काही माहीत नाही, कारण हे कधी काही करतील याबद्दल कुणीच खात्री देऊ शकत नाही. त्यामुळं आत्ता जो राऊंड सुरू होणार आहे, जी तुम्ही Online संमती एकोणीस आणि वीस तारखेला प्रवेश ज्या विशेष फेरीची होणार आहे त्याची संमती तुम्हाला ह्या पंधरा सोळा सतरा तीन दिवसामध्ये द्यायची आहे आणि ह्या गोष्टी आपण खूप काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे. तर मला वाटतं ह्या सगळ्या डिटेल्स आपणाला माहीत असणं गरजेचं आहे. जिथं जिथं छोटे युनिट्स असणार आहेत, साठशे ऐंशी डिव्हिजन आहे, तिथं जर जागा कमी असतील, अजून भरल्या नसतील, तर तिथल्या संबंधित शिक्षकांनी देखील विद्यार्थी जे तुमच्या संपर्कात आहेत त्यांना बोलवून अर्ज त्या पद्धतीनं प्राधान्यक्रम देऊन तुम्ही तुमच्या जागा भरून घ्यायला काही अडचण नाही. तर या दृष्टिकोनातून प्रत्येकानं प्रयत्न करणं गरजेचं आहे. उद्या स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट निमित्त आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.